नमस्कार, खान्देश मसाला किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी आज करणार आहे थंडी थंडी मलाईदार rabri kulfi. त्यासाठी मी एक लिटर दूध गॅसवर आटवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. थोडे काजू दुधामध्ये भिजत घातलेले आहेत. इथे दुधाला मस्त उकळी आलेली आहे. चमच्याच्या मदतीने आपल्याला हे दूध हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे खाली चिटकणार नाही. दुधामध्ये चमचा आपल्याला चालवत राहायचा आहे. आटत आहे तोपर्यंत आपण काजू बदाम मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. भिजवलेले काजूसुद्धा आपण पेस्ट करून घेणार आहोत. इथे दूध मस्त आटून गेलेलं आहे. दूध आटवून आपल्याला अर्ध्या लिटरपेक्षा पण कमी करायचं आहे. इथे मी वेलची पूड आणि केशर घातलेला आहे. एक वाटी साखर घालत आहे. आता काजूची पेस्ट घालणार आहे. दोन चमचे वाटलेले काजू बदाम घालून आपल्याला मस्त चमच्याच्या मदतीने हलवत राहायचं आहे. आजूबाजूच्या कढईला लागलेलं पण आपल्याला काढत राहायचं आहे. जेवढं दाटसर आपल्याला हवं आहे तेवढं दूध झालेलं आहे. थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपण याला परत फिरवून घेणार आहोत. इथे मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर हे परत मस्त पातळ झालेलं आहे. आता कुल्फीच्या मोल्डमध्ये मी हे सर्व मिश्रण ओतून देत आहे. या मोल्डला कव्हर करून आपल्याला रात्रभर फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे तयार आहे आपली कुल्फी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. रात्रभर फ्रीजमध्ये ठेवू. रात्रभर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर कुल्फी मस्त सेट झालेली आहे. आता आपण इथं काढून घेऊ. वा, काय मस्त आपली कुल्फी तयार झालेली आहे, बघू शकता. थंडी थंडी मलाईदार rabri kulfi तयार आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.